Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
महामार्ग पोलीस पथक डोळासणे, सन्माननीय पिंपळे साहेब आळेफाटा टॅपचे हे रजेवर असल्यामुळे त्यांचा चार्ज माझ्याकडे आहे. साहेबांनी मला फोन करून कळवलेलं आहे की आमच्या इथे आळे आळेफाटा बायपास इथे अपघात झाला, म्हणून मी तात्काळ माझ्या स्टाफसहित आलेलो आहे. सदर ठिकाणी कंटेनरला द्वारकाधीश नावाची ट्रॅव्हलची बस आहे, ती जाऊन आदळलेली आहे. त्यात दहा ते पंधरा लोक जखमी झाले. जखमींना माऊली हॉस्पिटल आणि इतर हॉस्पिटलला ट्रान्सफर केलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणीही मयत नाही. सदरचा अपघात हा बसच्या चुकीमुळे झालेला आहे, प्रथम दर्शनी असे दिसून येत आहे. तरी आता अधिक चौकशी करून बाकीची माहिती घेत आहोत.
निलेश सूर्यवंशी.
कुठं चालले होते आपण?
मी भोसरीला चालले होते.
आणि केव्हा घडला अपघात?
साडेपाचच्या सुमारास.
लक्झरीमध्ये होते. काय नाव तुमचं?
कल्पना आयराम.
कुठं चालले होते आपण?
पुण्याला जाऊन राजगुरू.